नागरतास शेत शिवारातील अतिवृष्टी पावसाने शेतकऱ्यांचे नुकसान पंचनामे करून भरीव मदत मिळण्याची मागणी. मालेगाव तालुक्यातील नागरतास शेतशिवारातील शेतकरी बांधवांच्या अतिवृष्टी पावसाने शेती खरडून गेल्याने त्यांच्या सोयाबीन, हळद, तूर, मूग, उडीद ह्या पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी बांधवांची नावे खालीलप्रमाणे: विजय तोंडे, नारायण हरणे, हिरालाल अहिर, आशाबाई हरणे, नारायण तोंडे, रामभाऊ काटेकर, गोपाल काटेकर, घनश्याम काटेकर, किशोर महाकाळ, सुरेश अहिर, सुभद्राबाई श्रीराम पखाले, रवी आढाव, गजानन आढाव, नामदेव बंडू देवळे, स्वप्नील देवळे, विठ्ठल भिकाजी बोरचाटे डही, केशव गायकवाड, उषा गायकवाड व इतर शेतकरी बांधवांचे शेताचे शासनाने पंचनामे करून भरीव नुकसान भरपाई देण्याची केली मागणी.